नमस्कार, या भागामध्ये आपण पायथनमधील स्ट्रिंगवर थोडक्यात माहिती घेणार आहोत. या भागामध्ये आपण बघणार आहोत स्ट्रिंग म्हणजे काय, त्यानंतर पायथनमध्ये स्ट्रिंग आपण कसा ॲक्सेस करू शकतो आणि स्ट्रिंगवर आधारित काही कन्सेप्ट जसे की इंडेक्सिंग म्हणजे काय, स्ट्रिंग स्लायसिंग म्हणजे काय आणि ऑपरेशन्स ऑन स्ट्रिंग्स. तर सर्वात पहिले आपण बघूया स्ट्रिंग म्हणजे काय. A string is a sequential collection of characters. ठीक आहे, स्ट्रिंग काय असतं? Sequential collection of characters, कॅरेक्टर्सचं sequential collection, किंवा आपण त्याला दुसऱ्या पद्धतीने म्हणू शकतो a group of characters enclosed within a single or double or triple quotes is called as string. ठीक आहे, कॅरेक्टर्सचा ग्रुप जो सिंगल, डबल किंवा ट्रिपल कोटमध्ये दिलेला असतो त्याला सुद्धा आपण स्ट्रिंग असे म्हणू शकतो. आता हा स्ट्रिंग क्रिएट कसा केला जातो? तर स्ट्रिंग क्रिएट करण्याकरता पायथनमध्ये चार वेगवेगळ्या पद्धती आहेत. पहिली पद्धत कोणती? सुरुवातीला आपण एक व्हेरिएबल घेणार आहे ज्यामध्ये आपण आपला स्ट्रिंग स्टोअर करू शकतो, इक्वल टू साइन. ठीक आहे, त्यानंतर सिंगल कोटमध्ये आपण आपल्याला हवा तो स्ट्रिंग इथे लिहू शकतो. ही झाली पहिली पद्धत. दुसरी पद्धत आहे युजिंग डबल कोट्स. ठीक आहे, व्हेरिएबलचं नाव ज्यामध्ये आपल्याला स्ट्रिंग स्टोअर करायचं आहे, इक्वल टू साइन आणि डबल कोट्समध्ये आपण आपला स्ट्रिंग हा लिहू शकतो. त्यानंतर पुढची पद्धत आहे युजिंग ट्रिपल सिंगल कोट. ठीक आहे, इथे आपण बघू शकतो हा सिंगल कोटेशन जो आहे तो तीन वेळेस स्ट्रिंगच्या आधी आणि स्ट्रिंग संपल्यानंतर क्लोजिंग ट्रिपल सिंगल कोट्स आपण इथे यूज करून आपला स्ट्रिंग हा लिहिलेला आहे आणि तो एस थ्री या व्हेरिएबलमध्ये स्टोअर केलेला आहे. आणि चौथी पद्धत आहे युजिंग ट्रिपल डबल कोट्स. हे डबल कोट्स जे आहेत ते तीन वेळेस बिफोर स्ट्रिंग आणि आफ्टर स्ट्रिंग आपण दिलेले आहेत आणि इन बिटवीन आपण आपला स्ट्रिंग हा लिहिलेला आहे आणि हा स्ट्रिंग आपण एका नवीन व्हेरिएबलमध्ये स्टोअर केलेला आहे, that is S four. आता ही जे आहेत ट्रिपल सिंगल कोट आणि ट्रिपल डबल कोट्स हे जनरली आपण ज्यावेळेस आपल्याला मल्टी लाईनचा स्ट्रिंग हा डिफाईन करायचा असतो, असा स्ट्रिंग जो आपला एका लाईनमध्ये नसेल, ठीक आहे, पॅराग्राफ ॲज अ स्ट्रिंग आपल्याला स्टोअर करायचा असेल, त्यावेळेस आपण हे ट्रिपल सिंगल कोट किंवा ट्रिपल डबल कोट्स हे देऊन आपला स्ट्रिंग डिफाईन करू शकतो. आता आपला स्ट्रिंग क्रिएट झाल्यावर नेक्स्ट काय आहे की तो स्ट्रिंग आपण ॲक्सेस कसा करू शकतो. तर there are three ways in which you can access the characters in the string. आता स्ट्रिंग क्रिएट केल्यानंतर आपल्याला तो स्ट्रिंग ॲक्सेस करायचा आहे, तर स्ट्रिंग ॲक्सेस करण्याकरता आपल्याकडे तीन वेगवेगळ्या पद्धती आहेत. There are three ways in which you can access the characters in the string. ठीक आहे, स्ट्रिंगमधले कॅरेक्टर्स आपल्याला ॲक्सेस करायचे आहेत, तर त्याकरता तीन पद्धती आहेत. पहिली आहे बाय युझिंग इंडेक्सिंग, दुसरी पद्धत आहे बाय युझिंग स्लायसिंग ऑपरेटर, ठीक आहे, आणि शेवटची पद्धत आहे बाय युझिंग लूप्स. तर या तिन्ही मेथड्स आपण एक एक करून आता बघणार आहोत. तर what is indexing? ठीक आहे, An index is the address of the character of the string where it is stored in memory. मेमरीमध्ये आपला जो स्ट्रिंग जिथे स्टोअर होतो तर त्या प्रत्येक कॅरेक्टरचा ॲड्रेस म्हणजेच इंडेक्स. आता आपल्याला तो इंडेक्स ॲक्सेस करण्याकरता स्क्वेअर ब्रॅकेटचा उपयोग करावा लागतो. या ब्रॅकेटमध्ये जो आपण नंबर देणार आहोत, जो इंडेक्स आपला असेल तो नेहमीच इंटिजर असावा, इंटिजर नंबर असावा. We can access the index within the index range, otherwise we will get an error. म्हणजेच आपला दहा कॅरेक्टरचा स्ट्रिंग असेल तर या स्क्वेअर ब्रॅकेटमध्ये आपण जर अकरा किंवा बारा हा नंबर टाकला तर आपल्याला एरर हा मिळेल. त्यानंतर Python supports two type of indexing. आता हे इंडेक्सिंग जे आहे ते दोन प्रकारचे असते. पहिली पहिलं इंडेक्सिंगचा प्रकार आहे तो म्हणजे पॉझिटिव्ह इंडेक्सिंग. तर पॉझिटिव्ह इंडेक्सिंग म्हणजे काय? The position of string characters, स्ट्रिंगमधल्या कॅरेक्टर्सची position that can be a positive index from left to right direction, that is forward direction. त्याच्यामुळे स्टार्टिंग पोझिशन आपली काय असेल स्ट्रिंगमधली ही झिरो असेल. त्यानंतर दुसरी इंडेक्सिंगची पद्धत आहे negative indexing. The position of a string characters can be a negative index. Negative index हा असू शकतो. कुठून डायरेक्शन कशी असेल त्याची? From right to left direction, म्हणजेच backward direction, from right to left. त्यामुळे स्टार्टिंग पोझिशन जी आहे निगेटिव्ह इंडेक्सिंगमध्ये ही आपली नेहमी मायनस वन असेल. समजा पॉझिटिव्ह इंडेक्सिंग आपण वापरत असू तर स्टार्टिंग पोझिशन आपली ऑलवेज झिरो असेल. समजा निगेटिव्ह इंडेक्सिंग आपण वापरणार असू तेव्हा स्टार्टिंग पोझिशन आपली ही मायनस वन असेल. एक्झाम्पल आपण बघूया. जसा की हा स्ट्रिंग आपण स्टोअर केला मेमरीमध्ये P Y T H O N. आता पॉझिटिव्ह इंडेक्सिंगनी आपलं इंडेक्सिंग हे शून्यपासून सुरू होतं, from left to right number आपला इन्क्रीज होतो. तर लास्ट इंडेक्स पोझिशन काय असेल या स्ट्रिंगची? फाईव्ह, आणि त्याच्यामध्ये एन हा व्हेरिएबल हा लेटर स्टोअर आहे स्ट्रिंग मधला. आणि निगेटिव्ह इंडेक्सिंगनुसार एन ला आपण मायनस वन असाइन करतो, कारण आपलं इंडेक्सिंग जे आहे हे बॅकवर्ड डायरेक्शननी सुरू होतं, फ्रॉम राईट टू लेफ्ट. त्यामुळे इंडेक्सिंग आपली कशी असेल? Minus one. ठीक आहे. हा इंडेक्स असेल एन या लेटरचा मायनस टू, हा इंडेक्स असेल ओ या व्हेरिएबलचा मायनस थ्री, हा इंडेक्स असेल एच या व्हेरिएबलचा आणि अशा प्रकारे आपण राईट टू लेफ्ट आपला इंडेक्स हा इन्क्रीज होत जाणार. स्ट्रिंग मधील कॅरेक्टर ऍक्सेस करण्याची दुसरी पद्धत आहे युझिंग स्लायसिंग. स्लायसिंग म्हणजे काय? A substring of a string is called a slice. String मधला जो आपण सबस्ट्रिंग जो ऍक्सेस करतो त्याला म्हणतात slice. We use square bracket to get a slice of a string. या ठिकाणी सुद्धा आपल्याला सपोज एखाद्या स्ट्रिंगचा सबस्ट्रिंग आपल्याला ऍक्सेस करायचा आहे, त्यावेळेस आपल्याला स्क्वेअर ब्रॅकेटचाच उपयोग हा करावा लागेल. While doing slicing operation, indexes indices should be integer or none. तर इंडायसेस हे आपले नेहमी इंटिजर मध्येच असले पाहिजे. आता याचा सिंटॅक्स कसा असेल? स्ट्रिंग नेम, इथे स्ट्रिंगचं नाव आपण देणार आहोत ज्यावेळेस आपल्याला एखाद्या स्ट्रिंगचा सबस्ट्रिंग हवा असेल. त्यानंतर इथे आपल्याला तीन वेगवेगळे नंबर्स द्यावे लागतात. जसं आपण फॉर लूप मध्ये शिकलेलो होतो त्याच पद्धतीने या नंबर्स हे नंबर्स आहेत. पहिला नंबर असतो स्टार्ट नंबर, स्टॉप आणि स्टेप. तर पहिला जो नंबर आहे स्टार्ट, तर तो काय रिप्रेझेंट करतो? It represent starting index position. कुठनं आपल्याला दिलेल्या स्ट्रिंगचा सबस्ट्रिंग हवा आहे तर त्या लेटरचा आपल्याला इंडेक्स इथे मेन्शन करावा लागतो. जर आपण मेन्शन केला नाही तर तो बाय डिफॉल्ट झिरो हा पकडेल. त्यानंतर सेकंड नंबर जो आहे तो स्टॉप. स्टॉप नंबर काय रिप्रेझेंट करतो? The ending index, ending position. तर इंडेक्स मायनस वन म्हणजे शेवटचा एंड एंडचा जो नंबर असेल मायनस वन असा हा नंबर आपल्याला इथे मेन्शन करायचा आहे. आणि लास्ट जो नंबर आहे तो म्हणजे step. It represents the increment count of the index while accessing. आणि बाय डिफॉल्ट इन्क्रीमेंट नेहमी काय असतो? वन. तर आपण हे स्लायसिंगचे काही एक्झाम्पल बघूया. सपोज मी इथे एक स्ट्रिंग डिफाईन केला आहे एस वन नावाचा, त्यामध्ये टुगेदर असा शब्द मी स्टोअर केलेला आहे. आता मी नेक्स्ट स्टेटमेंट लिहिते print S one of colon colon. तर इथे स्टार्टिंग लोकेशन आणि एंडिंग लोकेशन मी दिलेली नाही आहे, तर बाय डिफॉल्ट इथे काय घेणार? झिरो, म्हणजे टी पासून सुरू होऊन लास्ट लोकेशन जी आहे त्याचा मायनस वन इथे नंबर घेतला जातो, इंडेक्स एंड मायनस वन अशी व्हॅल्यू असेल. तर या कमांडचा आउटपुट असेल पूर्ण आपला स्ट्रिंग टुगेदर. नेक्स्ट आपण बघूया S one print S one colon space आहे इथे कोल, त्यानंतर कोलन आणि टू, म्हणजे स्टार्टिंग लोकेशन दिली नाही आहे मात्र एंड लोकेशन किंवा स्टॉप लोकेशन टू दिली आहे, म्हणजे सेकंड इंडेक्स. जर आपण इथनं काउंट केलं झिरो वन आणि टू, तर इथे स्टॉप लोकेशन काय असेल?
टूच्या आधीचा इंडेक्स म्हणजेच वन. तर याचा आउटपुट आपल्याला काय मिळेल? टी ओ. जी घेणार नाही कारण स्टॉप लोकेशन मायनस वन पर्यंतचा स्ट्रिंग आपला ऍक्सेस होईल. ठीक आहे, पुढचं एक्झाम्पल बघूया. Print S one in square bracket two colon five. आणि इथे स्टार्टिंग लोकेशन दिले आहे टू, एंडिंग लोकेशन दिलेले आहे फाईव्ह, म्हणजे फोर्थ इंडेक्स पर्यंत आपले लेटर्स जे आहेत ते यातले प्रिंट होणार आहे. स्टार्टिंग लोकेशन काय आहे? टू, म्हणजे इथे झिरो, वन आणि टू, म्हणजे जी पासनं पुढे चार पर्यंत. तर याचा होता टू, थ्री आणि फोर, म्हणजे जी ई टी एवढा स्ट्रिंग आपला प्रिंट होणार आहे. ठीक आहे, त्यानंतर नेक्स्ट एक्झाम्पल आहे print S one, starting position दिली आहे फाईव्ह आणि एंडिंग पोझिशन ब्लँक ठेवली आहे, म्हणजे फिफ्थ इंडेक्सपासनं पुढे जो पण तुमचा स्ट्रिंग असेल तो सगळा प्रिंट होणार आहे. तर इथे फिफ्थ लोकेशनला एच येतो. काउंट करूया आपण zero, one, two, three, four आणि फाईव्ह. ठीक आहे, तर फिफ्थ लोकेशन पासून पुढे पूर्ण स्ट्रिंग, तर पुढचा सर्व स्ट्रिंग घेतलाय एच ई आर. त्यानंतर नेक्स्ट आहे print S one space colon space. आता इथे स्टार्ट आणि स्टॉप दोन्ही लोकेशन दिलेले दिलेल्या नाही आहेत, म्हणजे संपूर्ण स्ट्रिंग आपल्याला इथे ऍक्सेस होणार आहे, पण इथे स्टेप किंवा इन्क्रीमेंट नंबर दिलेला आहे तो म्हणजे थ्री. तर सुरुवातीपासून पहिला लेटर येणार, त्यानंतर तीन इंडेक्स सोडून नेक्स्ट लेटर, असं करत संपूर्ण स्ट्रिंग हा तीन तीनच्या स्टेपनी प्रिंट होणार आहे. तर इथे आला आहे टी ई ई. आता आपण बघूया पहिला काय येणार, स्टार्टिंग पोझिशन टी, त्यानंतर तीन स्टेप देऊन वन, टू आणि थ्री, तर इथे नेक्स्ट प्रिंट झालेला आहे ई, त्यानंतर परत वन, टू आणि थ्री, त्यामुळे इथे परत ई प्रिंट झालेला. तर पुढे अल्फाबेट नसल्यामुळे ई काउंट जरी झाला तरी इथे आपला स्ट्रिंग एंड होतो, त्यामुळे ते टी ई ई असं आपल्याला आउटपुटमध्ये मिळेल. तीन तीनचा इन्क्रीमेंट आपण इथे घेतलेला आहे. त्यानंतर नेक्स्ट आहे print S one, index starting start index is one, end index is eight, increment is six. तर इथे फर्स्ट लोकेशनला कुठला आहे ओ, त्यानंतर इन्क्रीमेंट जो दिला आहे सिक्स. तर इथे आपण काउंट करूया one, two, three, four, five आणि सिक्स, त्यामुळे ओ आणि आर एवढेच लेटर आपले प्रिंट झालेले आहे. अशा पद्धतीने आपण दिलेल्या स्ट्रिंगचा सबस्ट्रिंग हा डिस्प्ले करू शकतो.
स्ट्रिंग ॲक्सेस करण्याची शेवटची पद्धत आहे ती म्हणजे युझिंग लूप. तर आपण दोन प्रकारचे लूप शिकलेलो आहे, फॉर लूप आणि व्हाईल लूप. तर सगळ्यात पहिले आपण फॉर लूपचा उपयोग करून स्ट्रिंग आपण कसा ॲक्सेस करू शकतो ते बघूया. तर सगळ्यात पहिले आपल्याला एक व्हेरिएबल इनिशियलाइज करावं लागेल, ज्याचा उपयोग करून आपण स्ट्रिंग हा ॲक्सेस करू शकतो. त्यानंतर use a for loop to iterate over each character in the string. ठीक आहे, फॉर लूप आपल्याला लिहायचं आहे. प्रत्येक इटरेशनमध्ये the loop variable holds the current character. प्रत्येक इटरेशनमध्ये लूप व्हेरिएबलमध्ये करंट कॅरेक्टर स्ट्रिंगमधला स्टोअर असेल, तर आपण तो करंट कॅरेक्टर एकतर प्रिंट करू शकतो किंवा त्यावर आपल्याला काही प्रोसेस करायची असेल ती आपण करू शकतो. तर उदाहरण आपण बघूया. समजा मी एक स्ट्रिंग घेतलेला आहे Python प्रोग्रामिंग, तो मी एस वन नावाच्या व्हेरिएबलमध्ये स्टोअर केलेला आहे. आता फॉर लूप कसं लिहिणार? फॉर हा कीवर्ड, त्यानंतर लूप व्हेरिएबल. ठीक आहे, कॅरेक्टर हा काय आहे? लूप व्हेरिएबल आहे, जो ज्याचा उपयोग करून आपण या एस वन स्ट्रिंग मधले प्रत्येक कॅरेक्टर हे ॲक्सेस करू शकतो. तर बाय डिफॉल्ट याची व्हॅल्यू नेहमी शून्यपासून सुरू होते, त्यामुळे पहिल्या इटरेशनमध्ये झिरो एथ लोकेशनला असलेला कॅरेक्टर हा प्रिंट होणार. झिरो एथ लोकेशनला कुठला कॅरेक्टर आहे? पी. नेक्स्ट इटरेशनमध्ये याची व्हॅल्यू इन्क्रीमेंट होणार, ती होणार आहे वन, त्यामुळे नेक्स्ट इटरेशनमध्ये वाय हा प्रिंट होणार. अशा पद्धतीने स्ट्रिंगची लेंथ जितकी आहे तोपर्यंत तुमचा लूप व्हेरिएबल हा या स्ट्रिंगमध्ये इटरेट करणार. तर ही एक पद्धत झाली, using for loop we can access the character inside the string. त्यानंतर दुसरी मेथड जी आहे ती आहे युझिंग व्हाईल लूप. तर फॉर लूप आणि व्हाईल लूप यामधील फरक आपण मागच्या भागांमध्ये बघितलेला आहे. तर व्हाईल लूपचा यूज करून आपण स्ट्रिंग कसा ॲक्सेस करू शकतो? सर्वात पहिले आपल्याला एक व्हेरिएबल इनिशियलाइज करावं लागेल, ज्याचा उपयोग करून आपण स्ट्रिंगमध्ये ट्रॅव्हल्स करू शकतो. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला एक इंडेक्स व्हेरिएबल किंवा एक काउंटर व्हेरिएबल इनिशियलाइज करावं लागेल, ज्याची व्हॅल्यू असेल झिरो. तर हे व्हाईल लूपमध्ये गरजेची गोष्ट आहे, आपल्याला एक काउंटर व्हेरिएबल इनिशियलाइज करणे आवश्यक आहे. त्यानंतर use a while loop that continues as long as the index is less than the length of the string. तर त्यानंतर आपण व्हाईल लूप लिहिणार आहोत. आता हा व्हाईल लूप कधीपर्यंत चालेल? जोपर्यंत इंडेक्सची व्हॅल्यू दिलेल्या स्ट्रिंगच्या लेंथपेक्षा कमी असेल तोपर्यंत आपला व्हाईल लूप हा एक्झिक्यूट होणार आहे. त्यानंतर लूपमध्ये आपण कॅरेक्टर ॲक्सेस करू शकतो, त्यानंतर त्याच्यावर आपण प्रोसेस करू शकतो. Increment the index after processing the character to move to the next character. तर फॉर लूपमध्ये जसा लूप व्हेरिएबल ऑटोमॅटिकली इन्क्रीमेंट होतं तसा व्हाईल लूपमध्ये काउंटर व्हेरिएबल जो आहे तो इन्क्रीमेंट होत नाही, त्यामुळे प्रत्येक कॅरेक्टर ॲक्सेस केल्यानंतर आपल्याला काउंटर व्हेरिएबल जो आहे तो इन्क्रीमेंट करणे आवश्यक असतं. तर इथे एक्झाम्पल बघूया. सपोज मी एस टू या व्हेरिएबलमध्ये एक स्ट्रिंग स्टोअर केलेलं आहे Python प्रोग्रामिंग. त्यानंतर काउंटर व्हेरिएबल आधी इनिशियलाइज केला झिरोला. सुरुवातीला काउंटर व्हेरिएबलची व्हॅल्यू असेल झिरो. ठीक आहे, कारण आपल्याला सुरुवातीपासून स्ट्रिंग हा प्रिंट करायचा आहे. व्हाईल लूप मी इथे लिहिलेला आहे, व्हाईल कीवर्ड, त्यानंतर काउंटर व्हेरिएबल त्याची व्हॅल्यू असेल less than length of S two. S टूच्या लेंथपेक्षा जोपर्यंत काउंटर व्हेरिएबलची व्हॅल्यू ही कमी आहे तोपर्यंत आपल्याला काय करायचं आहे, या इंडेक्स व्हेरिएबलमध्ये असलेला जो नंबर आहे त्या इंडेक्सला जो काय अल्फाबेट असेल तो आपल्याला प्रिंट करायचा आहे. त्यामुळे आपलं स्टेटमेंट असेल print S two of index. तर इनिशियली इंडेक्समध्ये काय आहे? झिरो. ठीक आहे, तर एस टू ऑफ झिरो कुठला कॅरेक्टर ॲक्सेस करेल? पी. त्यानंतर इंडेक्स आपला एकने इन्क्रीमेंट झाला. ठीक आहे, इथे इंडेक्समध्ये व्हॅल्यू आली वन, तर एस टू ऑफ वन मध्ये असेल वाय, तो वाय आपला इथे प्रिंट होतो. अशा पद्धतीने इंडेक्सची व्हॅल्यू आपली इन्क्रीमेंट होणार आणि ती चेक होते जोपर्यंत आपल्या स्ट्रिंगची लेंथ जी आहे त्यापेक्षा तो इंडेक्स व्हेरिएबल कमी असेल तोपर्यंत आपला व्हाईल लूप हा एक्झिक्यूट होणार. ठीक आहे, तर अशा पद्धतीने using loop, for loop and while loop आपण स्ट्रिंग जो आहे तो ॲक्सेस करू शकतो. स्ट्रिंगमधले कॅरेक्टर्स आपण ॲक्सेस करून त्याच्यावर प्रत्येक कॅरेक्टरवर आपल्याला काही प्रोसेस करायची असेल तर विदिन लूप आपण इथे त्या कॅरेक्टरवर प्रोसेससुद्धा करू शकतो. तर या भागामध्ये इतकंच. या भागात जे काही एक्झाम्पल आपण बघितले आहेत ते नेक्स्ट भागामध्ये आपण एक्झिक्यूट करून बघणार आहोत. लवकरच भेटूया पुढच्या भागामध्ये. नमस्कार.